नमस्कार मित्रांनो, तुम्ही सध्या पाहत आहात आमचा एक नवीन व्हिडिओ आणि आम्ही आशा करतो की तुम्हाला हा नक्कीच आवडेल. आमच्या चॅनेलवर दररोज नवे आणि मनोरंजक व्हिडिओ अपलोड होत असतात, त्यामुळे अजूनही तुम्ही सबस्क्राईब केले नसेल तर लगेच करा. बेल आयकॉन दाबून ठेवा, जेणेकरून प्रत्येक नवीन व्हिडिओची सूचना तुम्हाला वेळेत मिळेल. आमच्या टीमने खूप मेहनत घेऊन हा व्हिडिओ तयार केला आहे, त्यामुळे तुमच्या लाईक्स आणि कमेंट्सचा आम्हाला खूप आनंद होईल. तर चला आता वेळ न घालवता सुरू करूया आणि पाहूया आजच्या व्हिडिओत काय खास आहे.
विठ्ठलावर रखुमाई रुसलेली सर्वांनाच माहिती आहे. पण आता कलर्स मराठी वाहिनीवरील indrayani या लोकप्रिय मालिकेतील इंदू देखील विठ्ठलावर रुसलेली पाहायला मिळणार आहे. इंदू विठ्ठलाचं अनोखं नातं आहे. इंदूसाठी विठुराया हा पाठीराखा आहे. आजवर या पाठीराख्याने तिच्या सर्व इच्छा पूर्ण केल्या आहेत. पण आता विठुरायाच्या लाडक्या इंदूने विठ्ठल मंदिरात जाण्याचा निर्णय घेतला आहे. आपल्या माणसांवर अन्याय झाल्याने इंदूने तिच्या विठुरायाशी अबोला धरला आहे. विठुराया झोपला असून तो उठेपर्यंत ताट वाजवताना ती दिसून आली होती. इंदूच्या मते, माझ्या माणसांवर अन्याय होत असताना विठुराया कुठे होता? विठुराया झोपला आहे. विठुराया जोपर्यंत जागा होत नाही तोपर्यंत इंदूने त्याच्यासोबत कट्टी घेतली आहे. इंदू तिच्या लाडक्या विठुरायावर किती दिवस रुसलेली दिसून येणार याकडे सर्वांचंच लक्ष लागलं आहे. विठुराया इंदूची प्रत्येक गोष्ट ऐकत असूनही नारायणी आणि विंझेचं लग्न त्याला रोखता आलं नसल्याने इंदू पाठीराख्यावर नाराज आहे. आता विंझेचे खोटं नाटक indrayani सर्वांसमोर उघडकीस आणणार का हे पाहावे लागेल. इंदू आणि विठ्ठलाचं एक वेगळंच कनेक्शन असलेलं प्रेक्षकांना पाहायला मिळत आहे. पण आता इंदूच्या हाकेला तो धावून आल्याने तिने रुसून बसून आपली नाराजी व्यक्त केली आहे.
जर तुम्ही आज पहिल्यांदाच आमच्या चॅनलवर आला असाल तर लगेच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्ही आमचे व्हिडिओ रोज पाहू शकाल. तसेच बेल आयकॉन बटन दाबा. तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि कॉमेंट करून आम्हाला कळवा की तुम्हाला काय आवडलं. लवकरच भेटूया एका नव्या व्हिडिओमध्ये.